नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो आहे खोकरमध्ये. इथं विहिरीत पडलेला साप धरायला आलो आपण.
पाणी 10 फूट कुठं रुपये.
तर पाहू शकता तुम्ही, विहिरीच्या कपारीला बसलेला हा रस्सल वायपर.
हा, मोटर चालू. छोटे ते बरं.
इथून काढायचा प्रयत्न करू आपण त्याला आता.
दुसऱ्या नेऊन गेला असतो मी, बसून पडेल. ती पडलं कसं असेल रे?
तर तुम्ही बघू शकता, हा साप आपण बाहेर काढला आहे विहिरीमधून. आता याला साईडला घेऊन आपण गोणीत पॅक करू.
इकडे घे, इकडे गावातच ना घेऊ. अरे तो पळून जाईल. आम्ही थोडी
खोलली का तिथून? गोणी घेऊन या भाई आपले.
घ्यायचा. गोणी घे, दोन्ही घे मग. सामान न काढू.
होय, तोंडले मोठे तिथं.
एक मिनिट थांबा बाबा.
थांब थांब. तर तुम्ही पाहू शकता, आपण आता खोकरमध्ये धरलेला आहे रसल वायपर आहे.
हे छोटे काठी.
त्याला मराठीमध्ये घोणस असं म्हणतात. विहिरीमधून काढलं त्याला आपण. ऋषिकेश भाऊ यांच्या विहिरीमध्ये निघला होता.
हा, गोणीला वर धरा फक्त. लय पण नका धरू, नॉर्मल धरा. झालं ना?
टाक भैया.
नाही राव.
तसं नको, तसं उचल त्याला.
नाही.
मध्ये धरलेला रसल वायपर आहे. विहिरीतून काढून आपण आता त्याला बरणीत घातलं इथं.
व्हिडिओ द्यायचे ना.
काय बोलता, बोला तुम्ही, काय बोलायचं तुम्हाला?
नाही, काय नाही.
पाणी घ्या. तर आपण हा रसल वायपर धरला होता, त्याला आपण इथं रिलीज करायला आलो. पाहू शकता आपण काटवान इथं सोडून दिलं.